महाराष्ट्रात सध्या जातीयवाद खूप झगडे सुरू आहेत आणि मी पण बावनकुळेंना आणि देवेंद्रला म्हटलं की या वादात आपली अडचण होईल तर मी एक ठरवून टाकलं की जातीयवाद पाळायचा नाही कुठलाही माणूस जो आहे तो जातीने मोठा नाही आहे तो गुणांनी मोठा आहे आणि या समाजातली छुआछूत अस्पृश्यता जातीयता समूळ नष्ट झाली पाहिजे आणि मी ठरवलं माझ्या आता माझ्याही मतदारसंघात बावीस लाख मतदार म्हणजे गोव्यापेक्षा जास्त हां डबल आणि चाळीस टक्के मुस्लिम दलित आहे आणि सातत्याने काँग्रेस निवडणारा येणारा मतदारसंघ आहे आणि आता मी उभा होतो माझ्या इकडले पाच आणि तिकडले पाच लंबे झाले तो एक मी एकटा निवडून आलो पण मी लोकांना सांगितलं की मी जात पात पाळणार नाही जो करेगा जात की बात उसको कसके मारूंगा लाथ असं सरळ पब्लिकली हे आणि मी माझ्याकडे पाळत नाही ते मला फरक पण पडला नाही मी एकदा मुसलमानांनी माझ्याकरता संपलेला दहा हजार लोक होते आणि मला आता मतं यावेळी कमी मिळाले यावेळी थोडे मिळाले मागच्या वेळेस कमी मिळाले पण काही कारणाने त्यांनी सांगितलं मी आम्ही तुम्हाला आम्हाला वाटतं पण मत नाही देणार तर मी त्यांना सांगितलं तू मत देण्या की पहिले याद रखना नाही प्युअर चड्डीवाला हो आर एस एसवाला हो बाद में पछताओगे पछताने के पहले सोचो देना है तो दो नहीं देना है तो मत दो पर जो होट देगा उसका भी काम करूंगा और जो नहीं देगा उसका भी काम करूंगा अपने पार्टी में आपला जो संस्कार है क्या शॉर्टकट नहीं है अडवाणीजी ने भी मना चाहे कि वी आर ए पार्टी विथ ए डिफरेंस व्हाट इज द डिफरेंस बिटवीन बीजेपी एंड कांग्रेस आपला वेगळेपण कशात है आणि हे वेगळे पण कशात आहे हे जर आपण लक्षात ठेवलं तर आपण नक्कीच पार्टी पार्टीविथे डिफरन्स राहू पण जे काम नाही करायला पाहिजे जे ज्यांनी केलं आणि ज्यांच्या नाराजीमधून लोकांनी आपल्याला निवडून दिलं तेच काम जर आपण करणार असू तर त्यांच्या जाण्यात फायदा नाही आपल्या येण्यात फायदा नाही आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्या पार्टीला आपल्या कार्यकर्त्यांना सत्तेच्या बाबतीमध्ये पॉलिटिक्स इज अ इन्स्ट्रुमेंट ऑफ सोशियो इकॉनॉमिक रिफॉर्म Subscribe now and press the bell icon. Never miss an update.